उद्धव ठाकरे हो आणि राज ठाकरे यांच्या युतीची घोषणा झाली सर्वप्रथम दोन्ही भाऊ इतक्या वर्षाने एकत्र आले त्यांना मनापासून शुभेच्छा पुन्हा कधी भांडून दोघांनी भांडण करून वेगळं होऊ नये आणि एकत्र आल्यामुळे निश्चित दोन्ही पक्षाला फायदा मिळेल आणि ते एकत्र जरी असले तरी महायुती ताकदीने लढेल आणि मुंबईमध्ये जिंकेल मुंबई महानगरपालिकेवर आमचाच झेंडा फडकेल आमचाच मराठीचा महापौर होईल असं वक्तव्य राज ठाकरे मराठीचा महापौर तर आम्ही पण करणार आहोत ना भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आमचाही महापौर महाराष्ट्राच्या मुंबईचा हा मराठीच होणार आहे ते की आमच्याच पक्षाचा होईल ज्याला <coughs> मुंबईकर जास्त मत माणसं निवडून देतील ज्याचे लोक जास्त निवडून येतील ज्यांचे डोके जास्त असतील तो महापूर होणार आहे आणि शंभर टक्के मागच्या बीजेपीचे चौऱ्याऐंशी होते आता आमचे पण कसे काही कमी येणार नाही आमचे पण सत्तर पंच्याहत्तर त्या ठिकाणी शिवसेना निवडून येतील आणि जवळपास एकशे स दोनशे सत्तावीस दो पैकी दीडशे पर्यंत शिवसेना आणि महायुती त्या ठिकाणी जाईल एवढं मतदान मुंबईकर महायुतीच्या पाडण्यामध्ये टाकतील असा आम्हाला विश्वास आहे उद्धव ठाकरेंनी एक आवाहन आहे की मराठी माणसांना की फुटू नका फुटू नका फुटला तर संपला म्हणून समोर पण मराठीच आहेत एकनाथ शिंदेची शिवसेना पण बाळासाहेब ठाकरेच्या मराठी विचारास उभी आहे भारतीय जनता पार्टी पण देशभरात हिंदुत्व आणि महाराष्ट्रात पण त्यांना मराठीचा आमदार त्यांचे आहेत त्याच्यामुळे मराठी माणूस योग्य तो विचार करणार आहे पंचवीस वर्ष मुंबईची सत्ता ज्यांच्या हाती दिली ती आता मुंबईकर ठेवणार नाही कारण त्यांना माहीत आहे की या अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांनी मुंबईमध्ये किती काम केलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मराठी टक्का हा शिवसेनेकडं आमच्याकडे राहील